मित्रांनो, वर्षामध्ये येणारा श्रावण महिना आणि त्या श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवार आणि श्रावणी शनिवार याला खूप महत्व आहे. असाच एका श्रावणी शनिवारची मारुतीची कहाणी घेऊन आलोय मी तुमच्यासाठी खास, कारण तुमच्या आयुष्यामध्ये सुख आणि समाधान आणि शांती हे मिळवण्यासाठी आपण आयुष्यभर झगडत राहतो. त्याच सुख आणि समाधानासाठी काय करावं लागतं तर त्याची ही कहाणी आहे. मित्रांनो, ही कहाणी ऐकण्यापूर्वी जर आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर आवडलीच तर शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, एक नगर होतं, तिथे एक ब्राह्मण राहायचा. त्याला एक मुलगा आणि एक सून होती. मुलगा प्रवासाला गेला होता आणि ब्राह्मण त्याची बायको दररोज देवळात जायचे. सून घरामध्ये स्वयंपाक करून ठेवायची, सासू सासऱ्यांना आल्यावर ते वाढायची आणि उरलं सुरलेलं जे आहे ते स्वतः खायची. असा हा दिनक्रम चालू होता. श्रावण महिना आला आणि शनिवार आला. त्या दिवशी त्यांच्या घरी एक मुलगा आला आणि तो मुलगा त्या सुनबाईला म्हणाला, बाई बाई मला न्हाऊ घाल, माखू घाल. सुनबाई म्हणाली, बाबा रे बाबा, घरामध्ये तेलच नाही तर तुला कशाने न्हाऊ घालू, माझ्या पुरतं घागरीत तेल असेल पण थोडंसं. तर मुलगा म्हणतो की थोडं शेंडीला लावून न्हाऊ घाल, जेवू घाल, माकू घाल. तिनं घागरीत हात घातला आणि थोडंसं तेल काढलं आणि त्याला न्हाऊ घालून जेवू घातलं. उरलं सुरलं आपण स्वतः खाल्लं. असं 4 शनिवार झाले अख्ख्या श्रावण महिन्यामध्ये. तर त्या 4 शनिवारी तिने असंच केलं आणि चौथ्या शनिवारी त्या मुलानं त्या सुनेकडं तांदूळ मागितलं आणि जातेवेळी ते तांदूळ जे आहे ते तांदूळ घरात फेकून तो अदृश्य झाला. इकडे घराचा वाडा झाला, गोठ्यामध्ये गुरं आली, धान्याच्या कोठड्या भरल्या, घरामध्ये दाशी आल्या, सासू सासरे देवावरून आले तेवढ्यामध्ये, तर त्यांना काही घरच ओळखू येईना, हा वाडा कोणाचा आहे. आणि तेवढ्यात सून दारात आरती घेऊन उभी राहिली. मामांजी, सासूबाई इकडे या. अगं तू कोणाच्या घरात उभी राहिली आहेस? तिने सर्व हकीकत सांगितली का एक शनिवारी ना एक मुलगा यायचा आणि मला म्हणायचं की बाई न्हाऊ घाल, माकू घाल. आणि मी त्याला सांगितलं पण बाबा घरामध्ये तेल नाही तर तुला न्हाऊ कशाने घालू, तर माझ्या पुरतं घागरीत तेल असेल पण असं मी त्याला सांगितलं, पण थोडंसं शेंडीला लावून दिलं आणि जेवू घातलं आणि घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला न्हाऊ घातलं, जेवू घातलं. असं तिन्ही चारही शनिवार केलं आणि उरलं सुरलेलं मी खाल्लं. असे 4 शनिवार झालेत. आणि चौथ्या शनिवारी त्या मुलानं काय केलं, तांदूळ मागून जातेवेळी घरात फेकून तो अदृश्य झाला. आणि मग इकडे या घराचा वाडा झाला. तर तुम्ही चुकाल इकडे आल्यानंतर तुम्हाला ओळखणार नाही म्हणून मी आज दारात उभी राहिली असं म्हणून त्यांची सुनबाईने आरती केली. सर्वजण घरात गेले. त्यांना जसा मारुती प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हालाही हो, हीच सदिशा ही एक कहाणी आहे मित्रांनो.
तर श्रद्धा असेल तिथे देव असतो, भक्ती असेल तिथे नक्कीच समाधान, शांती आणि लाभते. आणि नक्कीच तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा ठेवू नका. Desk Marathi चॅनल कुठेही अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. देवाची सेवा नक्की करा, भक्ती करा, देव नक्कीच प्रसन्न होईल. धन्यवाद.
Desk Marathi, आपला भक्तिमय चॅनल. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.